नमस्कार, NEWS AAWAJ MAHARASHTRACHA zero नाईनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. पालघर येथे बनावट दारूच्या वाहतुकीवर तलासरी पोलीस व स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाकडून कारवाई. दिनांक अकरा तीन दोन हजार चोवीस रोजी मुंबई गुजरात हायवेवरून गुजरातकडे अवैध विदेशी दारूची वाहतूक होणार आहे, अशी गुप्त बातमी पोलीस अंमलदार योगेश नामदेव मुंडे, तलासरी पोलीस ठाणे यांना मिळाली. वरिष्ठांच्या आदेशाने पोलिसांनी दापचरी चेकपोस्ट येथे सापळा रचून ट्रक क्रमांक यू पी शहाऐंशी टी सहासष्ट पंचेचाळीस हा ट्रक ताब्यात घेतला. सदर ट्रकमध्ये एकूण अकरा लाख बहात्तर हजार चारशे चौसष्ट रुपये किमतीचा विदेशी दारूचा साठा मिळाला असून एकूण एक कोटी सहा लाख बहात्तर हजार चारशे चौसष्ट रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. ट्रकला बनावट नंबर प्लेट वापरून या ट्रकमधून विदेशी दारूची वाहतूक केली जात होती, हे तपासात उघड झाले आहे. सदरबाबत तलासरी पोलीस ठाण्यात अवैध दारू वाहतूक तसेच बनावट क्रमांकाचा वापर आदी कलमान्वये गुन्हा दाखल केला असून गुन्ह्याची अधिक तपास पोलीस निरीक्षक गणपत सुळे, स्थानिक गुन्हे शाखा पालघर करत आहेत. सदरची कामगिरी श्री बाळासाहेब पाटील, पोलीस अधीक्षक पालघर, श्री पंकज शिरसा, अप्पर पोलीस अधीक्षक पालघर, श्री विकास नाईक, उपा उपविभागीय पोलीस अधिकारी बोईसर विभाग, अतिरिक्त कार्यभार डहाणू विभाग यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अनिल विभुते, प्रभारी अधिकारी स्थानिक गुन्हे शाखा पालघर, सहपोलीस निरीक्षक हेमंत देवरे, पोलीस उपनिरीक्षक कुणाल चौधरी, पोलीस उपनिरीक्षक एन के पाटील, पोलीस हवालदार वांगड भोसले, पोलीस अंमलदार योगेश मुंडे, सर्व नेमणूक तलासरी पोलीस ठाणे, पोलीस उपनिरीक्षक गणपत सुळे, पोलीस हवालदार संतोष निकोले, संजय धांगडा, प्रशांत निकम, बजरंग अमनवाड, संदीप राजगुरे तसेच सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा यांनी उत्कृष्टरित्या पार पाडली आहे. NEWS AAWAJ MAHARASHTRACHA zero नाईनच्या बातम्या जाणून घेण्यासाठी चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तसेच आपल्या बातम्या आणि जाहिरातीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क साधा.